संस्थेचे चेअरमन म्हणून ज्यांची या ठिकाणी निवड झाली ते जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय देवराम शेठ लांडे साहेब यांची चेअरमन म्हणून या ठिकाणी सर्व मंडळींनी निवड केलेली आहे. त्यांचाही सन्मान या ठिकाणी काळे साहेबांच्या हस्ते होत आहे.
बरं, मोठं केलं बाई, मोठा माणूस. हा, फार नाही, फार असं मग हा.
सहकारी संस्थेच्या संचालकपदी ज्यांची निवड झाली सन्मान स्वीकारायचा.
सोसायटीत पहिल्यांदाच ना? हा.
त्यानंतर सन्माननीय श्री सखाराम शेठ गणू घोटकर,
इकडे या.
सन्माननीय श्री सोमाशेठ सखाराम गेदानी, या त्यानंतर सन्माननीय यानंतर माननीय श्री छगन शेठ गेनू घुटे यांचाही सन्मान या निमित्तानं साहेबांच्या हस्ते होत आहे.
वा. हा हा मग हो.
यानंतर माननीय श्री रामदास शेठ महादू झाडे, सन्माननीय रामदास शेठ महादू झाडे यांचा सन्मान या ठिकाणी साहेबांच्या हस्ते होत आहे.
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा वा, हा वा, अभिनंदन अभिनंदन.
यानंतर सन्माननीय श्री सुनील शेठ दत्तात्रय करपे,
आलेत का सुनील शेठ?
ते येणार येणार.
बर बर, ठीक ठीक.
असं हा हा.
यानंतर
अरे वा, तिकडे बघा ताई. हा, मी थांबतो तुमच्या आधी, मी ज्येष्ठ आहे.
यानंतर सन्माननीय ज्यांनी या ठिकाणी हे निवड निवडून आले किरण शेठ, सन्माननीय शंकरराव सखाराम यानंतर सन्माननीय नवनाथराव सुधाकर राऊत
नाही नाही.
त्याचप्रमाणे श्रीमती, त्यानंतर अपेक्षा व्यक्त करतो आणि निमगिरी कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे नवनिर्वाचित चेअरमन आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय देवराम शेठ लांडे साहेब यांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी आपण आपल्या उपस्थितांना संबोधित करावं.
आजच्या आपल्या सर्वांचं स्वागत केलं. जे डायरेक्टर निवडून आले, चेअरमन, व्हाईस चेअरमन सर्वांचा ते आदरणीय संजयशेठ काळे साहेब आणि माजी डायरेक्टर आमचे रत्नगुरु आदरणीय भोईर साहेब, बगाड साहेब, सगळेच मान्यवर. खरं तर आजचा हा जो परंपरा जी चालू ठेवली गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय सहकारमध्ये आदरणीय शिवाजीराव दादांच्या काळापासून खरं तर आदिवासी समाजाला जीव लावणारे आणि आदिवासी समाजाचं लक्ष ठेवणारे आदरणीय दादा आणि त्या दादांचाच वारसा घेऊन चाललेले आमचे मित्र आदरणीय ॲडव्होकेट संजू शेठ काळे साहेब यांनी खरं तर आता आपला सर्वांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आणि म्हणून त्याबरोबर आपल्याला एक एक डायरी दिली, त्या डायरीमध्ये सगळी माहिती माहिती म्हणजे काय, आपल्याला कुठे फोन करता येईल आपल्याला केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी बँकेचे मॅनेजर, माजी मॅनेजर सगळे आज या ठिकाणी ताते साहेब आहेत, काळे साहेब, मोठी मोठी मंडळी या ठिकाणी आले. बरं झालं आमच्या संस्थेला पाय लागलं म्हणजे आमच्याकडे जरा लक्ष राहील. आणि निश्चितपणे काळे साहेबांचं लक्ष असतो. मी कधी असू द्या सोसायटीला कुठं कर्ज घ्यायचं असेल काळे साहेबांना फोन केला, कवडे साहेब लगेच फोन करतो, या काय ते करून घ्या. म्हणजे अगदी शून्य मिनिटामध्ये काम होतंय. कॉलेजवर एखाद्या मुलाला ऍडमिशन नसेल, त्याला फी भरा नसेल, तर असे अनेक उदाहरणं आहेत की काळे साहेबांनी स्वतःच्या खिशातून त्या विद्यार्थ्याचे पैसे भरले. असे दरवर्षी दोन चार तरी त्या ठिकाणी काळे साहेब करतात. म्हणून काळे साहेबांबद्दल आम्हाला आदर आहे. आणि म्हणून ते पीडीसी बँकेवर आहेत, ते मार्केट कमिटीवर आहेत, ते कॉलेजवर आहेत, अनेक ठिकाणी काम करतात. पण अत्यंत वडिलांचा आदर्श घेऊन त्या ठिकाणी जसं वडिलांनी आयुष्यभर ग्रामीण भागाला जीव लावलं, आदिवासी भागाला जीव लावलं, ते जोपासण्याचं काम करतात काळे साहेबांच्या माध्यमातून होत आहे. आणि या पुढे वाईट साहेब तुम्ही आलात या ठिकाणी आम्ही अनेक प्रयत्न केले, आमची इच्छाच नव्हती काही निवडणूक व्हावी म्हणून, अत्यंत आम्ही प्रयत्न केले. आणि त्या ठिकाणी काही लोकांनी तुमचे फोटो छापले गेले, पण आम्ही मनावर नाही घेतलं, म्हणजे हे असेच छापले असतील. शेवटी काय होतं, कोणा कोणाचा फोटो छापा हा प्रत्येकाचा प्रश्न असतो. परंतु आम्ही त्या ठिकाणी बिनविरोध करण्यासाठी आम्ही निमगिरीला खरं तर पाच तास नांगरे गुरुजी त्याची साक्षी आले. आम्ही अकराला गेलो संध्याकाळी, पार आम्ही पाचला आलो, पण बिनविरोध व्हायला आम्हाला काही त्या ठिकाणी ते आले नाही.
परंतु त्या ठिकाणी जी आमची बाराची बारा अत्यंत सुशिक्षित आणि अत्यंत सगळे पारदर्शकपणे काम करणारी मंडळी आहे, त्यामुळे मला खरं तर साहेब आनंद आहे. त्याच्यामध्ये आमचे दोन चार माजी सरपंच आहेत, नांगरे गुरुजी आपले स्थलाधिकारी अधिकारी होते, शिक्षण अधिकारी, घोटकर साहेब मोठे अधिकारी होते, सोमा केदारी मुख्य म्हणजे अत्यंत पारदर्शक अशी बॉडी तयार झालेली आहे. इकडे पारगावला सुद्धा आता गोडे साहेब म्हणजे काही नादच नाही बा, पीडीसी बँकेमध्ये आयुष्यभर त्यांनी आपलं सगळं कार्यक्रम केलेले आहेत, त्याच्यामुळे काही अडचण येणार नाही. आणि अशा प्रकारची आपली सगळी बॉडी ही बारा बारा चोवीस असे आपल्याला एकत्र काम करायचे. परंतु निश्चितपणे चांगलं काम करत असताना साहेब आमची अशा अपेक्षा वाढली. आता मला खरं तर पहिली गोष्ट काळे साहेब मला चेअरमनच व्हायचं नव्हतं, पण आमच्या बारा लोकांनी आग्रह धरलं की तुम्ही जर चेअरमन झाला तर आम्हाला काम करा मजा येईल. या ठिकाणी भरणा असेल, कुठली अडचण असेल, वर तुम्हाला हरकत नाही ते काम करणं. माझी पहिल्यापासून इच्छा नव्हती की बा आपण एवढा मग अशी गोडे साहेबांनी सांगितलं बा महाराष्ट्राचे अध्यक्षांचा अध्यक्ष होतो, परत बुवा इकडे विरोधक असं कार्य करणार आहे, म्हणजे बिनकामाचे काम काय करायचं नाही, परंतु नुसत्या काड्या करायच्या. अशी काड्या करणारी मंडळी बरीचशी जन्माला आले आणि त्याच्यामुळे त्यांचा काय दोष होत नाही, त्यांचं काम ते करतात, ते काड्या करतात, आपलं काम आपण करायचं, आपण लोकांना न्याय द्यायचा. पण काय साहेब माझी फार अपेक्षा वाढलेली. मी या ठिकाणी तुमच्या मित्र म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी इच्छित विनंती करू शकतो की त्या ठिकाणी आमचा जो कर्ज वाटप आहे तो आम्हाला कर्ज वाटप प्रमाण मंजूर होतातच, परंतु अजून आम्हाला त्याच्यामध्ये भर केली पाहिजे. आणि साहेब माझी अपेक्षा राहिली दोन तीन वर्षे मी या ठिकाणी शंभर टक्के वसूल करतोय, पण या वर्षाची ढाल मात्र मला द्यायला पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला मी विनंती करतो की स्वतःची आपल्याला वेगळे करायचे म्हणजे जगा वेगळं आणि तुमच्या काळे साहेबाचे संबंध चांगले, तुमची मैत्री आहे काळे साहेबाची तुमची, त्याच्यामुळे या स्वतःला ताकद भेटत आणि म्हणून तुम्ही चेअरमन व्हायचे आणि म्हणून साहेब मी चेअरमन झालोय. मला जिथं जिथं अडचण येईल तिथं तिथं साहेब तुम्ही अगदी आता तुम्ही बोलणारच आहे, पण मनापासून या ठिकाणी आपल्याला वेगळं मला या ठिकाणी मागच्या वेळेला आम्ही गाय म्हशीची प्रकरणं केली, ती लोकांनी खर्च केला पाच पाच हजार रुपये, ते झाले नाही. यावेळेला गाय म्हशी असतील, कारण आमच्याकडं दूध व्यवसाय आहे, शेती आहे, धरणग्रस्त आहेत, याच्यामधून त्या व्यवसायासाठी सर साहेब तुम्ही तशा प्रकारच्या बँकेला आदेश दिले पाहिजेत. आम्ही आमच्या बँकेच्या आता बॉडी काय आमची बारापैकी बारा आहे, आम्ही ठराव करू आणि निवडक निवडक जे भरणार आहे, जो परतफेड करणार आहे, अशी आम्हाला खरं तर त्या ठिकाणी गाय म्हशी प्रकरण मोठ्या प्रमाणात करायचे, दुग्ध व्यवसाय वाढवायचे. वेळ आली तर आमचा जर दुग्ध व्यवसाय वाढला तर आम्ही स्वतः डेअरी त्या ठिकाणी स्थापन करू शकतो आमच्या संस्थेच्या माध्यमातून. अशा अनेक प्लॅन आहेत माझ्या डोक्यामध्ये. तिथं झालो चेअरमन आणि गेलं पाच वर्ष निघून, असं काय डोक्यात नाही. लोकांना पण बदल घडला पाहिजे की बाबा अध्यक्ष या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी शंभर लोकांना गाय म्हशी प्रकरण दिली, त्यांना पाच लोकांना त्यांनी ट्रॅक्टर दिलं, मी स्वतः जेसीबी घेतला, मी अजून पोकलेन घेणार आहे. आपण ज्या टायमाला कर्ज देऊ त्या टायमाला आपल्या स्वतःच्या त्या ठिकाणी नफा होणार आहे. आपण आता हे कर्ज घेतोय, हे बिगर व्याजी घेतो, भरतो, नाही भरलं का अध्यक्ष भरतो, पण त्याला काही किंमत राहणार नाही. म्हणून काळे साहेब माझी विनंती एवढीच आहे, तुमची विनंती तुमची विनंती मी ऐके, पण माझी पण तुम्ही ऐकायची. आणि मला जिथं जिथं मी प्रकरण पाठवी, मग ती शंभर असो दोनशे असो, तेवढी प्रकरण साहेब द्यायची. जुने नावाखाली पाहिलं तर मला जबाबदार राहते, मी त्यांना जामीन होतो, पैसे मीच भरी, मी जुने नाव करी. पण मला सर्वात जास्त खरं तर भोईर साहेबांचा मला पहिल्यापासून सहकार्य आहे, त्यांना मी पहिल्यापासून राजकीय गुरु मानतो, ते ज्यावेळी मला संचालक होते तेव्हापासून. आणि म्हणून माझी खूप इच्छा आहे की आपण एक निमगिरी आदिवासी संस्थेच्या माध्यमातून आपण जुन्नर तालुक्याला एक आदर्श घालून द्यायचे की संस्था कशी असावी, परतफेड कशी असावी, प्रकरणं कशी वाटावी, शेतकऱ्याला मदत कशी करावी, हा दृष्टिकोन खरं तर साहेब माझ्या डोळ्यासमोर आहे. आणि म्हणून मी खरं तर या सहकारामध्ये आलेलो आहे. आणि म्हणून मला आता निवडणुका साहेब आपल्या आहेत पुढे जिल्हा परिषद, तुम्ही आपलं काय काळजी नाही, सगळं आहे, खुशी खुशी आहे, सगळं खुशी खुशी होणार आहे. पण इथं सुद्धा मी खुशी खुशी आलोय. पण सहकार खात्यामध्ये काय मागा मी जाणून घेतलेलं आहे का मी ज्या टायमाला कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं काम करत गेलो आणि त्या जेवढ्या जेवढ्या कॉलेजच्या पोरांची ऍडमिशन झाली संजू शेठ, तेवढी तेवढी पोरां इलेक्शनमध्ये बूथवर माझ्या बसायची. देवराम लांडेमुळं आमचं ऍडमिशन झाले. आणि मग मी सांगायचं संजू शेठ काळामुळं मला त्या ठिकाणी ऍडमिशन शंभर शंभर ऍडमिशन मी छत्रपती शिवाजी कॉलेजला केलेले, की केवळ संजू शेठ काळामुळे केले. ते मला आपण जे केलं ते केलं म्हटलं पाहिजे. आणि म्हणून बारकाईने पूर्व भागामध्ये सगळे बागायतदार आहेत, सगळी माणसाची प्रती चांगली आहे, पण अडचण कुठे की आदिवासी भागामध्ये. आणि ते काम कर खरं तर संजू शेठने खूप चांगल्या पद्धतीने केलेले आंबेडकर भाऊसाहेब, तुम्ही बी चांगल्या पद्धतीचा सहकार्य करा अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. अधिक तर काही न बोलता नाही, संजू शेठ त्यांच्या भाषणामध्ये बोलतीलच, पण मी परत शेवटी सांगतो कवडे साहेब, मला काल फोनवर संजू शेठने सांगितलं की तुम्ही तुमचं दोन वर्ष जर आलेले या वर्षी ढाल तुम्हाला देणारच, आणि ती ढाल आमच्या आजच्या मीटिंगमध्ये संजू शेठनी जाहीर करावी आणि जेवढं काय मदत लागेल तेवढं मी निश्चितपणे सहकारातून सभासदांना करीन. कुठेही माझी संस्था इथून पुढच्या भविष्यकाळात थकीत राहणार नाही याची खबरदारी मी घेईन, अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
प्रकाश निमगिरी आणि पारगाव हे दोनही सोसायट्यांच्या झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सर्व नवनिर्वाचित संचालक संचालिका यांना त्यांचं अभिनंदन करावं, त्यांच्याशी ओळख करावी, त्यांना प्रोत्साहन द्यावं, शाबासकी द्यावी. हे मित्र पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि नुकतीच ज्यांच्या निमगिरी सोसायटीला चेअरमन म्हणून निवड झालेले देवराव लांडे साहेब, ते चाळीस वर्ष सहकारात काम करणार आहे. मला सांगितलं तसं मला माहिती आहे. आणि मितभाषी देवराम शेठ आहे बरं, चेअरमन म्हटलं काय ते म्हणले सगळं काय असेल ते मी भरतो म्हणलं, काय काळजी नाही. ते मगाशी तुम्हाला म्हटलं, तुषार शेट्टी पण चेअरमन म्हणून काम केले, प्रकाश शेट्टी चेअरमन काय काळे साहेबांनी केले, मी पण जरी नसलं तरी चेअरमन व्हाईस चेअरमनचं जबाबदारी एवढी सोपं नाही. जसं देवराम शेट्टी, तुषार शेट्टी, तुमची जर कर्ज थकबाकी एखादा आपला गरीब असेल, एखादा गरीब चांगला मोठा शेतकरी अडचणी असला, इथं आम्ही तगादा लावतो, बँकेच्या अधिकारी तगादा लावतात, सगळं कर्ज ते लोक भरतात तुमचं गुरुजी, आणि ते भरायला लागते. मग ती जबाबदारी सोपी नाही गुरुजी. लाटरी कुठे चेअरमन व्हाईस चेअरमन सगळ्यांना करायला लागते. ही जाणीव तुमची आणि तुम्ही चांगल्या माणसाला निवडलं, आम्हाला काळजी काळजी राहिली नाही. तुम्हाला नक्की तुमची चांगली कामं होणार. इकडे यांची कामं देवराम शेट्टी, तुषार शेट्टी, मी कधीच फोन आले, कधीच कोणती कामं क्वचित एखादं नाही झालं तर मला आठवत नाही, परंतु परंतु तुमचं एक नंबरचं नाव माझ्या लिस्टमध्ये असेल निमगिरी सोसायटीचं काय करायला हे तुम्हाला मी सांगतो. पण मला ते क्रायटेरिया पास झाला काही अडचण शंभर नव्याण्णव टक्के यावर्षी. किती टक्के? नव्याण्णव. आणि नाही झालं तर पुढच्या वर्षी शंभर टक्के. पण नव्याण्णव टक्के म्हणतो मी, एक टक्का नॉमिनल.
शंभर टक्के आम्ही तुम्ही आता सुद्धा पैसे भरतो.
<laughs> तर मी फक्त ते टेक्निकली पाहतो. आदरणीय आयांच्या हस्ते तशी महाराष्ट्रात जिल्हा परिषद म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँक, आपली पुणे जिल्हा परिषद एक नंबर आहे. आणि त्याचे या अध्यक्ष, त्या अध्यक्ष, त्या अध्यक्ष साधं नाही, सोपं नाही. जिल्हा परिषद सदस्य साधं, त्या त्या पण अध्यक्ष, त्या अध्यक्ष. भविष्यात त्यांच्याशी बोललो मी बोलणार आहे. त्यांना संधी देवरामच्या मागं तुम्हाला उभं राहायचं नाही, काम करणार आहे का नाही, अर्ध्या काही करणार आहे का नाही, काय काय बोलणार असतात ठीक आहे, पण तो काम करतो काही का ना. जसं काय म्हणतात ते काय दूध तरी देते ना म्हैस, ते महत्वाचं. काय करतं काय करतं बाकी काय बघायचं, काय करतं प्रत्येकाला माझ्या तर काय असतात गुण अवगुण, दोष अवदोष, गुण अवगुण नाही म्हणणार, दोष काय असतात चांगलं, पण ऐंशी टक्के चांगलं काम करणारा माणूस आहे ना. काय करायचं गोड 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 बोलायचं, काही काम करायचं नाही, स्वतःच बघायचं सोडून. तसा देवराम शेठ आमचा नाही, मला अभिमान आहे त्यांच्या कधी शब्द नांदे गुरुजी. तुम्ही चांगलं काम करता, देवराम शेठ सगळ्यांना साथ देतो. तुम्ही युवा सेवाभावी मंडळी, सगळ्यांचा मी मनापासून स्वागत करतो. यांचं तर महेंद्र शेठ मोताडा आहे, तुळशीराम गुरुजी. मला देवराम शेट्टी सांगितलं बारा झिरो, साधी गोष्ट नाही. हे बारा झिरो आणि तीनशे साडेतीनशे मात्र आपण सोसायटीला साधं आहे का? म्हणजे तुम्हाला मी सलाम करतो बाळासाहेब, सलामच केला पाहिजे जोशी गुरुजी. म्हणजे तुमचं काम कसं आहे हे लोकांनी दाखवून दिलं आणि माझ्यासारख्याला अभिमान वाटला असं देवराम शेठ की चांगली काम करतात म्हणून एवढं सोपं नाही. नुसतं निवडून येणं आठी टक्के नाही, थोडं काय झालं लोकांनी सांगितलं डिपॉझिट कमी झालं असतं सरपंच. आणि तुमच्यासारखी मंडळी आहे, म्हणजे इथे बऱ्याच लोकांना सांगायला टक्के नव्याण्णव टक्के नाही, तुमचं पण शंभर टक्के.
हे आमचं
चला, तुमचं शंभर टक्के, तुमचं तुमच्या पुढे अमोल पण तुमच्या पुढे आहे, गोविंदराव पण आहे, सगळी मंडळी आमचा. धन्यवाद.